Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. देशातील 17 खासदारांना यंदाचा संसदरत्न पुरस्कार 2025 जाहीर करण्यात आलाय. यंदा संसदरत्न पुरस्कारासाठी महाराष्ट्राने बाजी मारली असून सुप्रिया सुळे, श्रीरंग बारणे यांच्यासह 7 खासदारांनी या यादीत स्थान पटकावलंय. संसदेमध्ये उल्लेखनीय, सातत्यपूर्ण व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खासदारांना दरवर्षी प्राईम पॉइंट फाउंडेशन या संस्थेमार्फत हा पुरस्कार दिला जातो. संसदेत प्रश्न विचारणे, वादविवाद सहभाग, कायदेविषयक कामकाजात योगदान आणि समित्यांमधील कार्य या विविध निकषांवर आधारित विशेष मूल्यांकनानंतर ही निवड केली जाते. या पुरस्काराची निवड राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखाली ज्युरी समितीने केली आहे. बीडमधील परळी येथे शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास शिवराज दिवटे या तरुणाला समाधान मुंडे यांच्या 10 ते 15 जणांच्या टोळक्याने बेदम मारहाण केली. या टोळक्याने त्याचे अपहरण करून त्याला डोंगराळ भागात नेलं आणि बांधून व लाकडी दांडक्याने अमानुष मारहाण केली. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या शिवराज दिवटे याला तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या प्रकरणी परळी पोलिसांनी आतापर्यंत 7 आरोपींना अटक केलंय, तर या प्रकरणात काही अल्पवयीन मुलांचा देखील समावेश आहे. आता यावरून भाजप आमदार सुरेश धस यांनी शिवराज दिवटे प्रकरणातील आरोपींवर मकोका लावा, अल्पवयीन मुलांवर पोर्शे कार प्रकरणाचा धागा पकडून कारवाई करा अशी मागणी केली आहे. भारताने ऑपरेशन सिंदूरमधून दहशतवादाला खतपाणी घालून पहलगाममध्ये रक्तपात करणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त करून टाकले. त्यानंतर आता पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर घेरण्यासाठी केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलाय. केंद्र सरकारचं सर्वपक्षीय खासदारांचे 7 शिष्टमंडळ परदेशात पाठविण्यात येणार आहेत. खासदारांचे शिष्टमंडळ या महिन्याच्या अखेरीस जगातील प्रमुख देशांना, विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांना भेट देतील. तेथे ते ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी भारताचा दृष्टिकोन स्पष्ट करतील. खासदारांचे पथक ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारताने पाकिस्तानविरुद्ध का आणि कसे कारवाई केली हे स्पष्ट करतील. या शिष्टमंडळावरती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी हल्लाबोल केला.
पुण्यातील कल्याणीनगर भागात झालेल्या पोर्शे कार अपघात प्रकरणाने राज्यासह देशभरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणामध्ये अनेक मोठे खुलासे समोर आले आहेत. अशातच आता या प्रकरणाबाबत नवीन माहिती समोर आली आहे. पोर्शे कार प्रकरणात खटला जलद गतीने चालवण्यासाठी पुणे पोलिसांनी न्यायालयात पत्र दाखल केलं. या प्रकरणात अल्पवयीन कार चालकासह त्याच्या 2 अल्पवयीन मित्रांचा रक्तस्रावाचे नमुने बदलून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी आरोपी विरोधात खटला जलद गतीने चालवावा अशी विनंती पुणे पोलिसांनी जिल्हा न्यायालयात प्रशासनाकडे केली आहे. सोलापूर शहरातील अक्कलकोट MIDC परिसरातील एका कारखान्याला शनिवारी मध्यरात्रीनंतर भीषण आग लागल्याची घटना घडली. रविवारी सकाळी उजाडल्यानंतर ही आग धुमसतच आहे. त्यामुळे आता ही आग विझवण्यासाठी आजूबाजूच्या अग्निशामक केंद्रावरील बंब या ठिकाणी दाखल झाल्यात. दरम्यान काल रात्री अग्निशामक दलाने या कारखान्यातून 3 जणांना बाहेर काढलंय. तिघेही अग्नीने होरपळून गंभीररित्या जखमी झाले होते. या तिघांचाही उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मात्र कंपनीचे मालक आणि त्यांचे कुटुंबीय अजूनही कंपनीच्या आतच अडकून पडलाय. अग्नीची भीषणता पाहता त्यांच्या वाचवण्याची शक्यता कितपत आहे याबाबत साशंकता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे या दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नाशिक शहर पोलीस दलातील दंगल नियंत्रण पथकाच्या अंमलदारावर प्रेमसंबंध ठेवून विवाहाचे आमिष दाखवत विवाहित तरुणीवर वारंवार बलात्कार केल्याचा आणि नंतर तिच्या पतीसह तिला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपी अंमलदाराला अटक केलाय. अभि उर्फ चंद्रकांत शंकर दळवी असे अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव असून तो सध्या शहर पोलीस आयुक्तालयाच्या RCP पथकात कार्यरत होता. या प्रकरणी पाथर्डी फाटा परिसरातील 25 वर्षीय विवाहित तरुणीने इंदिरानगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. भाजपाचे नेते आणि महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर सध्या चांगलेच अडचणीत आले आहेत. यशवंत नागरी सहकारी बँकेच्या 140 कोटींच्या कर्जापैकी तब्बल 127 कोटींचे कर्ज बनावट संस्थेच्या नावावर उचलल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. या प्रकरणी त्यांच्यावर यापूर्वीच गुन्हेही दाखल आहेत. या प्रकरणानंतर भाजप खासदार मेघा कुलकर्णी यांनी चरेगावकर यांच्यावर आरोप केला. त्यामुळे आता भाजपाच्या राज्यसभा खासदार मेघा कुलकर्णी यांनी बँकेचे माजी अध्यक्ष शेखर चरेगावकर यांच्यावर आरोप केल्याने पक्षांतर्गत वाद चव्हाट्यावर आल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या आहेत. लातूरचे काँग्रेस आमदार अमित देशमुख यांच्या मालकीच्या साखर कारखान्याला 1,13,40,000 रुपयांचा दंड बसलाय. राष्ट्रीय हरित लवादा पश्चिम खंडपीठाने हा निर्णय दिलाय. लातूर जिल्ह्यातील 21 शुगर फॅक्टरी युनिट नंबर 3 शिवनी जामगा येथील कारखाना परिसरातील शेतकऱ्याच्या शेतात कारखान्याची राख आणि दूषित पाणी सोडल्याने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. आता काही शेतकऱ्यांनी जनावरे देखील दगावली होती, तसेच पिकांचं आणि जमिनीचं मोठं नुकसान झालं होतं. शिवनी जामगा येथे 31 शेतकऱ्यांनी 1 एप्रिल 2023 मध्ये हरित लवादाकडे तक्रार केली. याचा निकाल 30 एप्रिल 2025 मध्ये लागला. तब्बल 2 वर्षाने हा निकाल लागला आहे. नाशिकच्या नांदगाव तालुक्यातील पोखरी शिवारात शुक्रवारी एर्टिगा कार व मालवाहू करणाऱ्या छोटा हत्ती वाहनाचा भीषण अपघात झाला. या अपघातात निफाड तालुक्यातील तिघे जण ठार झाले असून एक जण जागीच ठार तर दोघांचा उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाल्यात. जखमींवर नांदगाव येथे प्राथमिक उपचार करून निफाड नाशिक येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की कासारी येथे विवाह समारंभ आटपून नवरदेवाच्या भावासह त्यांचे 7 जण मित्र परिवारासह एका काळ्या रंगाच्या एर्टिगा कारमधून पोखरी शिवारात येत असताना नांदगावहून कासारीकडे जाणाऱ्या सिमेंट गोण्यांची मालवाहू करणाऱ्या टेम्पोला समोरासमोर जोराची धडक झाली. नाशिकचे 4 पोलीस कर्मचारी वेगवेगळ्या गुन्ह्यातील 2 आरोपींसोबत एका हॉटेलमध्ये पार्टी करत होते. ही माहिती नाशिक पोलीस आयुक्तांकडे पोहोचल्यावर त्यांनी विशेष पथक तयार करून पोलिसांवर तातडीने कारवाई केली. 2 आरोपींना न्यायालयीन कामकाजासाठी नाशिक जिल्हा न्यायालयात आणण्यात आले होते. मात्र न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आरोपींना सेंट्रल जेलकडे घेऊन जाण्याऐवजी संबंधित पोलीस कर्मचारी पुणे रोडवरील एका हॉटेलमध्ये त्यांच्यासोबत पार्टी करत होते. याबाबतची माहिती मिळताच पोलीस आयुक्तांनी युनिट 1 या विशेष पथकाला कारवाईसाठी पाठवलं. पथकाने हॉटेलवर छापा टाकत चारही पोलीस कर्मचाऱ्यांना रंगेहात पकडलाय. रात्री उशिरापर्यंत या कर्मचाऱ्यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी करण्यात आली. आता यावर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.